नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा मुंडीचा रस्सा कसा करायचा ते बघूया. अगदी थंडीचे दिवस आहेत तर मुंडीचा रस्साच बनवला जातो, त्याचं सुक्कं पातळ किंवा असं मसाला अजिबात बनवला जात नाही. तर त्यासाठी मी इथे मुंडी घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची, अगदी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये हळद आणि मीठ लावून अगदी चोळून ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, एक छान मुंडी अशी स्वच्छ धुवून घेतली मी आणि आता याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. मुंडीचं कसं असतं, मुंडीचा फक्त रस्साच बनवला जातो, मसाला घालून, जास्त मसाला घालून नाही बनवायचा, अगदी पातळसं सूपसारखंच बनवलं जातं. मग तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता किंवा मग तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर काय केलं मी, एक चमचाभर मीठ आणि एक चमचा हळद घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिट आपण असंच ठेवायचं. अगदी एक तासभर तुम्ही ठेवलं तरी चालेल, पण एक 15 ते 20 मिनिट तरी याला मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक मसाला करून घेऊया. आता मसाला करायला अर्धा वाटी खोबरं घेतलं आहे, थोडंसं तेल घालून आता हे खोबरं छान मी भाजून घेणार आहे. खोबरं थोडंसं लालसर भाजून घ्या, अगदी जास्तही करपवू नका किंवा एकदम हिरवं म्हणजे पांढरंही ठेवू नका, लालसर होसपर्यंत असं हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि एक 2 इंच आल्याचा तुकडा मी याच्यात टाकला आहे. छान मिक्स करून भाजून घ्यायचं. एक मुठभर कोथिंबीरही त्याच्यातच घालायची आहे आणि आता हे सगळं मिक्स करून भाजून घ्यायचं आणि थंड करून मसाला वाटून घ्यायचा आहे. अगदी पाणी घालून याचा मसाला वाटून घ्यायचा. आता बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हा मसाला वाटून घेतला मी. अगदी बारीक मसाला वाटायचा, जास्त जाडसर ठेवायचा नाही, कारण त्याचं असं की तुम्ही सूप म्हणून जरी पिणार असाल तरीसुद्धा हे पिता यावं इतपत हे मसाला अगदी बारीक करून घ्यायचा आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला करायचं आहे ते भांडं घ्यायचं. आता इथे मी थोडंसं पसरट भांडं घेतलं आहे. एक 2 चमचे तेल घातलं, एक मोठा कांदा चिरून घातला. कांदा छान परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. छान कांदा परतून झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं मुंडीचं मटण आहे ते घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. मुंडीचं जे आपण तुम्ही कालवण म्हणा किंवा रस्सा कराल तर तो शक्यतो तुम्ही असा मोठ्या पातेल्यात आणि पातेल्यातच शिजवा, कुकरला लावू नका, कारण याच्यामध्ये कसं असतं मुंडीचा रस्साच करायचा असतो आणि तो रस्साच चांगला लागतो, त्यामुळे याला शक्यतो मोकळ्या पातेल्यातच शिजवून घ्यायचं. आता छान मिक्स करून घेतलं, थोडंसं झाकण लावून अगदी 2 मिनिटाची वाफ काढायची.
मस्त अशी वाफ झाली, तयार आली. आता मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा हे सगळं मिक्स झालं, पाणी थोडंसं आटून गेलं आहे, तेल वर सुटायला लागलं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे. एक अर्धी वाटी खोबऱ्याचाच मी हा मसाला वाटला आहे, कारण मी एकदम पातळ याचा रस्सा बनवणार आहे. मुंडीचा रस्सा अगदी पातळ बनवा, खूप छान लागतो. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मटण थोडंसं थंड असतं, त्यामुळे मुंडी किंवा पाया असंच हे थंडीमध्ये खाल्लं जातं. मसाला मिक्स करून घेतला आणि छान असं हे पुन्हा वाफ काढून घेतली एक थोडीशी. आणि आता याच्यामध्ये घरगुती तिखट घालायचं, जो तुमच्याकडे मसाला असेल तो घाला. आम्ही शक्यतो कांदा लसूण मसाला वापरते मी, तर तोच घातला मी. मिक्स करून घ्यायचा आहे छान. आणि आता एक 2 मिनटासाठी मिक्स करून घ्यायचं आणि तेवढं जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे तेवढं याच्यावर पाणी घालायचं आहे. अगदी उकळतं पाणी घालायचं, थंड पाणी घालू नका. थोडंसं झाकून ठेवते म्हणजे अगदी मसाला छान शिजून येईल. आणि आता याच्यावर पाणी घालायचं जेवढं तुम्हाला पाहिजे. मी अगदी पातळ करणार आहे त्यामुळे भरपूर पाणी घालणार आहे याला. आणि आता हे छान याला उकळी काढून शिजू द्यायचं आहे. हा जो रस्सा आहे तो अगदी मंद गॅसवर छान शिजवून घ्यायचा. अगदी अर्धा पाऊण तास तरी शिजवायचा. गावच्या ठिकाणी चुलीवर शिजवतात, तो छान असा मस्त शिजला जातो. बघू शकता तुम्ही, अगदी एक 20-25 मिनटं मी शिजवून घेतला आणि आपला मस्त असा मुंडीचा रस्सा तयार झाला. आणि ह्याचबरोबर मुंडी म्हटलं की भेजा येतो, तर त्याचा भेजाही कसा करायचा ते मी दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकता तुम्ही, भेजा घेतला आहे, त्याला हळद आणि मीठ लावून चोळून ठेवायचं आहे. आता भेजाची रेसिपी सेपरेट मी आपल्या चॅनलवर सविस्तर पोस्ट केलेली आहे, तीही तुम्ही बघून घ्या. त्याची लिंक मी देते व्हिडिओच्या खाली. तर भेजाला हळद आणि थोडंसं मीठ लावून घेतलं. आता पॅनमध्ये एक मोठा कांदा चिरून घेतला, जरासा असा जाडसर मोठा चिरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. भेजाला जास्त तेल घालायचं नाही, कारण भेजाला अंगचं पाणी सुटतं आणि फेस येतो जास्त, त्यामुळे तेल घालायचं कमी. आता एक पळीभर तेल घातलं, छान कांदा परतून घेतला आणि आता हा भेजा त्याच्यात घालून कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. थोडासा उलथानाने फोडून घ्यायचा, असा जास्त परतायचा नाही किंवा जास्त मोठ्याने असं घसघस करून परतायचा नाही, कारण भेजा असतो तो खूप नरम असतो, त्यामुळे अगदी सावकाश उलथन फिरवायचं आणि परतून घ्यायचा. थोडासा असा मोडून घ्यायचा, त्याच्यातले गाठी आहेत त्या फोडून घ्यायचा. अख्खा असतो की नाही तो फोडून घ्यायचा फक्त, त्याला जास्त गरगर फिरवायचं नाही, अगदी थोडंसं मोकळं करून घ्यायचं.
हे बघा, अशा पद्धतीने जाडसरच ठेवायचा, कारण तो एकदम नरम असतो. तुम्ही जेवढं चमचा हलवाल तेवढं ते बारीक होत जातं. थोडंसं झाकून एक 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आणि मग मसाला घालायचा. घरगुती मसाला जो असेल तो तुम्ही वापरू शकता. अगदी मिरची पावडर घातली तरीही चालेल. हे बघा, अशा पद्धतीने हे अगदी 5 मिनिटात होतो भेजा. शिजायला जास्त वेळ लागत नाही किंवा तयारी जास्त करायची नाही. अशा पद्धतीने हा मी भेजा तयार करून घेतला. एक 2-3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आणि बघा मस्त असा हा भेजा तयार झाला. भेजा आणि मुंडीचा रस्सा मस्त आजचा बेत आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर.